मध्ये पेट्रोल कमी आहे तर आलो आहे, पण लाईट गेली आहे, त्याच्यामुळे पेट्रोल तर भरू शकत. आत्तापर्यंत पंधराशे सात किलोमीटर आत्तापर्यंत आपले.
नमस्कार दोस्तो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भाई आजचा जो व्लॉग आहे तो आपला प्रॉपर होणार आहे. Pali ला आपण चाललो आहे, तो ट्रॅव्हल मोटो व्लॉग तिकडचाच असेल. जे काही शूट होईल गाडीवरती, बाईकवरती माझ्या ते मोटो व्लॉगिंगमध्ये Pali ला जाण्याचा जो कसा रा जाण्याचा रस्ता असेल, काय दृश्य असतील, काय व्ह्यूज असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. सोबतच तुम्हाला Pali चा बल्लाळेश्वर मंदिर बघायला मिळेल. आता बल्लाळेश्वर मंदिराची हिस्ट्री खूप म्हणजे खूप जुनी आहे. जे अष्टविनायक आहेत, म्हणजे जे आठ गणपती आहेत त्यांच्यापैकी एक गणपती हा Pali चा गणपती आहे, बल्लाळेश्वर जागृत देवस्थान आहे. आणि फेब्रुवारीमध्ये तिथं आहे ना उत्सव होतो, तर त्या उत्सवामध्ये एक पालखी उचलली जाते, म्हणजे देवची देवाची पालखी उचलली जाते. त्याच्याबद्दलची पण हिस्ट्री थोडीफार मी सांगण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. सो तिकडे जाऊन आपण Pali च्या मंदिराचं थोडंफार शूट करूया, कारण मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. तुम्ही प्रयत्न करेन जेवढे माझ्याकडे मला जर बाहेरून कुठून फुटेज मिळत असतील तर ते मी घेईन, कारण सो let see जाऊया Pali च्या रोडवरती. मी तसं बघायला गेलं तर माझे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत कमी आहेत, पण त्या लोकांना माहिती आहे की Pali चं बल्लाळेश्वर मंदिराची काय you know त्याची काय हिस्ट्री आहे आणि कुठे आहे, रोड वगैरे सगळ्यांना माहिती आहे. पण जर कोणी नवीन सबस्क्रायबर असेल, जो मुंबईचा असेल किंवा कोकणचा असेल, बाहेरचा कुठलाही असेल, त्यालाही व्हिडिओ बघण्यात मजा येईल आणि डेफिनेटली आवडेल, कारण हा मंदिर आहे ना खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर. सो चला स्टार्ट करूया आपला नवीन blog.
So finally we are ready with D J action camera. So आता आता पेट्रोल भरून जाऊ, कारण गाडीमध्ये पेट्रोल कमी आहे. आत्तापर्यंत पंधराशे सात किलोमीटर आत्तापर्यंत आपली गाडी धावली आहे. त्याचा पण मला एक रिव्ह्यू काढायचा आहे हंटरचा, की हंटर किती बेनिफिशरी आहे, म्हणजे काय गाडी घेऊ शकता की नाही घेऊ शकत. कारण बघा ना, रॉयल एनफिल्ड आणि स्पोर्ट्स बाईक हे बाय करण्याचा प्रत्येकाचा you know dream असतं मुलाचा. आजचा आपला जो टॉपिक आहे तो प्रॉपरली बल्लाळेश्वरच्या मंदिराच्या बद्दल आहे, कारण त्या मंदिराबद्दल जसं बघायला गेलं तर तुम्ही सांगाल म्हणजे ऐकाल तेवढं कमी आहे. त्याची हिस्ट्री, त्याची you know काय कसं तो देवस्थान आला, काय आहे. पेट्रोल भरून घेऊ आणि समोरच आहे आपली ड्रीम कार थार. गाडी बवाल आहे. नशीब गांडू तो क्या करेगा पांडू. पेट्रोल भरायला आलो आहे पण लाईट गेली आहे, त्याच्यामुळे पेट्रोल तर भरू शकत नाही. तसं आपल्याला गाडी Pali ला जाईल तेवढी पेट्रोल आहे आपल्या गाडीमध्ये. जरी ही गाडी रिझर्वला लागली ना तरी ती आरामात, मला तरी असं वाटते की म्हणजे Pali ला जाऊन तर आरामात येईल. कारण आतापर्यंत जेवढं मी ऑब्झर्व केलं या गाडीला, गाडीमध्ये पेट्रोल आहे ना, रिझर्वला जरी हा तुम्हाला काटा लागला ना तरी ते लागतोच, तरी तुम्ही आरामात जाऊ शकता. तर आता वाजलेत अकरा छप्पन आणि आपण एंटर करत सुकेळी खिंडीमध्ये.
गेली खिंड. पावसाळ्यात खरं बघायला गेलात ना तर थोडंसं रिस्की आहे, कारण दगडं वगैरे पडतात वरून. आणि मला असंच का वाटलं थोडंसं पाऊस पडला. तर आत्ता आपण आहोत वाकणच्या फाट्यावरती आणि तुम्हाला जो हायवे आहे ना प्रॉपर, हा सरळ हायवे मुंबईला जातो, पनवेलला जातो. तर तुम्हाला आहे ना राईट मारायचे आणि जर तुम्ही मुंबईवरून आलात तर लेफ्ट मारायचे. त्या विट या बसेस वगैरे दिसतात ना त्या प्रॉपर मुंबईवरूनच आल्यात. सो बघा, Pali खोपोली, Pali आठ किलोमीटर आणि खोपोली आहे तो अठ्ठेचाळीस किलोमीटर. म्हणजे इथून पण मुंबईला जायला रोड आहे आणि तुम्ही जर सरळ गेलात हायवेवरून तिथून पण तुम्हाला मुंबईला जायला रोड मिळेल. म्हणजे तुम्ही डायरेक्टली पनवेलला निघाल किंवा ते पळस्पे फाट्याला निघाल, मग तिथून तुम्ही उरण फाट्याला जा, जे एन पी टीला जा, नाही तर कुठेही जा ते तुम्हाला जायचं असेल तर. आणि एवढ्या सगळ्या मावश्या सुट्ट्यासारख्या मध्येच गाडी थांबवून ठेवले. आता आपण जसं देवगडला जसे रोड होते ना तसे ह्या साईडला पण रोड आहेत हे आता. म्हणजे जसं आपण कणकवली टू देवगड गेलो ना ते वाकडे तिकडे वळणं होते झिगझॅगवाले, त्याचे सेम ॲज it is ह्या साईडला आहेत. फक्त ह्या साईडला कसं आहे ना थोडंसं रस्ता तुम्हाला खराब दिसेल थोडासा मध्ये मध्ये, बाकी एवढा पण काही खराब नाही आहे. म्हणजे एटी पर्सेंटचं चांगलं आहे, ट्वेंटी पर्सेंट थोडासा तो आहे. कारण कसं आहे ना, जेव्हा पण नदीला पूर येतो ना तेव्हा प्रॉपर हा पाणी सगळा रस्त्यावर येतो. आता इथे नाही पण मध्ये मध्ये येतो, त्याच्यामुळे थोडासा रस्ता खराब होतो. तो आपण बोलत होतो पालीचा बल्लाळेश्वर मंदिर. या मंदिरामध्ये कसं आहे ना, म्हणजे असं बोलतात की नवस केल्याने ते पूर्ण होतात. तर तुम्हाला पण कधी या Pali बल्लाळेश्वर मंदिरामध्ये जर व्हिजिट करायचं असेल ना तर व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्ही या गुगलला मॅप टाकला तरी तुम्हाला तो गुगल दोन रस्ते दाखवेल. किंवा नॉर्मली मी जे सांगितलं आहे की तुम्ही डायरेक्टली मुंबईवरून आलात, पळस्पे फाट्यावरून सरळ कोकणला जायला जो रोड असतो ना तो सरळ या नागोठण्याच्या पुढे आला की तुम्हाला वाकण म्हणून एक दिसेल, लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर सरळ आतमध्ये यायचं आहे, जो मी आता रोडवरती आहे त्या, आणि मग सरळ सरळ जायचं आहे. मग तुम्हाला पालीचा तो डोंगर दिसेल आणि मग राईटला तुम्हाला टर्न मारायचं आहे. ते पण मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन की कुठे तुम्हाला टर्न मारायचं आणि कसं जायचं आहे. ॲक्च्युली मी आलो आता हाफ पॅन्टवरतीच, कारण मला असं वाटलं पाऊस वगैरे असेल तर प्रॉपर मला कपडे माझे भिजतील. नोट तर करा, जेव्हा पण तुम्ही ओव्हरटेक कराल ना तर समोर बघून ओव्हरटेक करा. म्हणजे असं पण आपण बघूनच ओव्हरटेक करतो, पण ते थोडं रिस्की मॅटर आहे थोडंसं. बाकी रस्ते तुम्हाला वळणं तुम्हाला असेच दिसतील आणि रस्ते पण तुम्हाला असेच चांगले दिसतील. भाई रस्ते बघा आणि समोरचा व्ह्यू बघा, काय दिसतो यार लिटरली. पावसाळ्यात तर कोकण बघायची मजाच वेगळी असते.
सहा किलोमीटर Pali. आता वाजलेत बारा अकरा. जर मी प्रॉपर फास्ट गेलो असतो ना तर लवकर पोहोचलो असतो, पण मला ॲक्च्युली तुम्हाला रस्ता आणि प्रॉपर थोडीफार इन्फॉर्मेशन देत जायचं आहे, थोडंफार you know conversation करत जायचं आहे. त्याच्यामुळे मी थोडा स्पीड पण चाळीस वीस चाळीस साठ याच्यावरतीच ठेवला आहे. आणि मोस्टली तुम्ही या रोडला जेव्हा पण याल ना तेव्हा गाडी थोडी आस्तीच चालवा, कारण बघा हे असे चुत्या लोक आहेत ना, पटकन येतात हॉर्न न वाजवता. तसं बघायला गेलं तर Paliचं बल्लाळेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. मी मागे पण तुम्हाला बोललो की या मंदिरामध्ये ना दर्शनासाठी भरपूर बाहेरून लोक येतात. आणि जसं फेब्रुवारीमध्ये जो उत्सव असतो ना तेव्हा तर बापरे बाप, अक्षरशः पाय ठेवायला जागा नसते. म्हणजे जी पालखी उचलली जाते, पालखी उचलली जाते ती ना ती ॲक्च्युली आमची भोई लोकं उचलतात, म्हणजे माझ्या कास्टची लोकं उचलतात आणि त्याच्यासाठी we are proud for that की म्हणजे मी पण माझे पप्पा उचलायचे. हां, आता माझे कसे रिलेटिव्ज उचलतात, जे आमच्या कास्टमधले आहेत, जे आमची भोई मंडळी आहेत, भोई समाजाची लोकं जे आहेत ना ते पालखी उचलतात आणि मग पूर्ण Paliमध्ये ते राऊंड मारतात, चक्कर मारतात. मग त्याच्यामध्ये ढोल ताशे असतात, लेझिम वाजवतात, भरपूर सारे you know भरपूर साऱ्या गोष्टी असतात तिथे, भजन बोललं जातं आणि ते खरं तर बघण्यासारखं आहे. मी तर म्हणेन ना तुम्हाला मुंबईमध्ये असं जसं बीच बघाल, मॉल बघाल, हे सगळं बघण्यासारखं तर भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये एवढे इंटरेस्ट नाही आहेत. याच्यामध्ये कसं ढोल ताशाचा आवाज, तो you know गुलाल उधळलेला ते सगळं दृश्य, किंवा जे भक्त भाविक जे मन मोकळ्यापणाने जे आमच्या दर्शनासाठी येतात गणपतीच्या, त्यांना बघून थोडंसं मन भावूक होतं. सो फायनली आपल्याला पेट्रोल पंप भेटला आहे, जाऊन पेट्रोल भरू, कारण गाडीमध्ये पेट्रोल फक्त दोनच आहेत. तसं बघायला गेलं तर गाडी जाऊन येईल, पण आपल्याला रिस्क नको आहे जरा, म्हणजे पेट्रोल हवं आहे गाडीमध्ये. पेट्रोल भरूया. तर पेट्रोल आहे की नाही मला ते बघू दे पहिले. बे यार कुठून भरतात पेट्रोल? भरून तर झालेलं आहे, परत प्रवास सुरू करूया. एक सेकंड, मला जरा ना कॅमेराची सेटिंग दुसरीकडे करू दे, प्लेसमेंट थोडं बघूया आपण, मला दुसरा अँगल घ्यायचा आहे. सो होतंय का पॉसिबल? हां, भरपूर हालतोय. सो फायनली आपण Paliच्या जवळ आलो, जवळ म्हणजे एक आलो, पोचलो Paliला. तुम्ही लेफ्ट साईडला जर बघायला गेलात ना तर हे बघा तुम्हाला बोर्ड दिसत असेल, उन्हेरे कुंड.
इकडे आहे ना लेफ्ट साईडला, ह्या साईडला आहे ना गरम पाण्याचं कुंड आहे लेफ्ट साईडला, आणि तिकडे म्हणजे असं लग्न पण लावले जातात देवळामध्ये. ते गरम पाण्याचं कुंड आहे, तिथं तुम्ही येऊ शकता. असं बोललं जातं ज्यांना संधिवाचा त्रास आहे किंवा काय खाज वगैरे सुटते तर ते लोक त्या पाण्यामध्ये जर आंघोळ करतात तर ते थोडं पाणी कमी होतं, म्हणजे त्रास त्यांचा कमी होतो. आणि हा तुम्हाला समोर दिसतोय सो पालीचा किल्ला, ज्याच्यावरती आपण अजूनपर्यंत गेलो नाहीये. फायनली आपण आहे ना पालीमध्ये एंटर करतोय. समोर जो रोड गेला ना तो आपल्याला खोपोलीला घेऊन जातो डायरेक्टली, खोपोली सरळ. आणि जर तुम्ही राईट मारताय तर तुम्हाला पालीच्या आतमध्ये एंटर करतो. आणि इथे थोडंसं जरा जपून गाडी चालवा, कारण थोडं कसे पण येतात ते लोक. आता आपण पालीमध्ये एंटर तर केलेलं आहे. तुम्हाला मी मंदिराचा रोड दाखवतो. आता मी जसं चाललो आहे ना सेम तुम्हाला रोड घेऊन जायचं, गाडी घेऊन जायची आहे. फोर व्हीलर पण जाते तुमची, टू व्हीलर पण जर तुम्ही प्रवास करता तर टू व्हीलरने पण जाऊ शकता. ॲक्च्युली बाजारपेठचा रोड आहे, सॉरी बाजारपेठ नाही, बाजारपेठ आतमध्ये आहे. आणि हा पण एक बाजारपेठच आहे म्हणजे बघायला गेलं तर. Here it is. पहिले आपण ॲक्च्युली पालीच्या मंदिरातच जाऊ, म्हणजे कारण मग परत ते कॅमेरा ठेवून या सगळं करा, त्यापेक्षा पहिले मी तुम्हाला पालीच्या मंदिरात घेऊन जातो. ते दोन रोड आहेत, तिकडून तुम्ही जर बाहेरून गेलात तर म्हणजे इथून कुठेही या तुम्ही पालीच्या मंदिरात पोहोचाल. किंवा जरी तुम्ही तुम्हाला असं वाटलं की नाही मला समजत नाही आहे रोड, तुम्ही कोणालाही विचारा, कुठलाही हा जो रोड असेल ना तुम्हाला पालीच्या मंदिरातच घेऊन जाईल, बल्लाळेश्वर मंदिरामध्ये. So don't worry about that. तुमची फोर व्हीलर असेल तर तीही तुम्ही नेऊ शकता. आणि असं थोडंसं मध्ये तुम्हाला स्पीड ब्रेकर दिसतील, त्याच्यामुळे थोडंसं अपकीप या. हां, काकू काय मधून हटतच नव्हत्या, त्याची मला ब्रेक लावावा लागला. म्हणजे मगाशी मी तुम्हाला बोललो ना बाजारपेठचा रोड, तो हा आहे. इथून पण तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही प्रॉपर खोपोली मार्गे येताय तर तुम्ही इथून याल म्हणजे सरळ. आणि आता आपण प्रॉपर पालीच्या मंदिराच्या रोडलाच आहोत, म्हणजे तो पण मंदिराचाच रोड होता. ते पूर्ण जे तुम्हाला रस्ते दिसतात ना सगळे भरलेले असतात उत्सवाच्या वेळी फेब्रुवारी महिन्यामध्ये. एवढी गर्दी असते ना आतमध्ये, बाईक तर सोडा चालायला तुम्हाला जमणार नाही, एवढं गर्दी असते.
इथे एक गेट असतो, बल्लाळेश्वर देवस्थान Pali नगर पंचायत, आणि एक गेट पुढं असतो. हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे मेन गेट आहे, म्हणजे आतमध्ये जाण्यासाठी. तर चला आपण एंटर मारूया.
हे ना पूर्ण भरलेलं असतं बघायला गेलं तर, कारण ना इथे यात्रा असते फेब्रुवारी महिन्यामध्ये, पूर्ण टोटली सगळा रस्ता पॅक असतो. रायगड जिल्ह्यातील Pali या गावात वसलेले हे मंदिर भक्त बल्लाळाची श्रद्धा आणि गणपती बाप्पाचे कृपेचे प्रतीक आहे. मंदिरातील मूर्ती ही डाव्या बाजूला सोंड असलेली असून डोळ्यांमध्ये खरे हिरे जडवलेले आहेत. निसर्गरम्य परिसरात वसलेले हे मंदिर प्रत्येक गणेश भक्ताने एकदा तरी पाहावं असे आहे. हे देवस्थान जागृत असून फेब्रुवारी महिन्यामध्ये इथे बाप्पाची पालखी काढली जाते. तसेच लाखोच्या संख्येने भक्तगण बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. तर मग तुम्ही कधी येताय बाप्पाच्या दर्शनाला?